ठीक आहे, बाकीच्याचे सगळ्याचे राजीनामे घ्या ना, मग तुम्ही कुठे बी शिरा. आज एकटा ते एक भुजबळ इथं यायला लागला की राजीनामा मागायला लागले. एकामेकाची अवकात काढायची गरज नाही, कुणी लहान नाही कुणी छोटा नाही. पण आम्ही चारच मावळे जरी असलो तरी सक्का अख्खा बालाघाट माघारी फिरवायची ताकद आहे. हा, आणि जो 2 सप्टेंबरचा जो GR भेटला मराठा आरक्षणाचा, त्या GRच्या विरोधात हा महाएल्गार आहे. त्यांना आरक्षण भेटू नये या मताचा मी नाही किंवा समाज नाही, पण आमच्या ताटामध्ये कुणालाही हिस्सेदारी नको आहे, त्याच्यामुळे ही सभा आहे. दुसरी गोष्ट, कुणाला टार्गेट करायचं आणि कुणाविषयी बोलायचं, कुणाचीच अवकात नाही एकामेकाविषयी बोलण्याची, कुणाचीच अवकात नाही. आणि ज्याची अवकात आहे ते जो बोलतोय त्याने आपल्या आई वडिलाकडे बघावं मग बोलावं. एकामेकाची अवकात काढायची गरज नाही, कुणी लहान नाही कुणी छोटा नाही. ठीक आहे, तुम्ही या वर्गामध्ये आहात, मोठे बंधू आहात, पण सांभाळून घेण्याचं काम कुणाचं आहे? सांभाळून घेण्याचं काम या समाजाचं आहे. त्याच्यामुळं मारामारी, भांडणं करणे, सभा उडून दाखविणं, हे दाखविणं, ते बोलायचंच कारण नाही. संविधानानं सगळ्याला हक्क दिलेला आहे आणि संविधानाने सगळ्याला सभा घेता येते. असे मोडतोडीची भाषा करायची गरज नाही. आणि मोडतोडीची जर भाषा करायची असेल, हा, त्याच्या सभेला जेवढे गेले होते त्याचे राजीनामे घ्या, संदीपाचा राजीनामा घ्या, ठीक आहे, संदीपाचा राजीनामा घ्या, ठीक, बजाचा राजीनामा घ्या, ठीक आहे, बाकीच्याचे सगळ्याचे राजीनामे घ्या ना, मग तुम्ही कुठे बी शिरा.
राजीनामा देऊन या ठिकाणी यायला पाहिजे.
आज एकटा ते एक भुजबळ इथं यायला लागला की राजीनामा मागायला लागले, तसं नाही चालणार ना. कसं चालेल? अजिबात नाही चालणार.
4-5 दिवसापूर्वीच भेटला ना.
डीएम साहेबाचा राजीनामा घेतलाय.
एक जणाचा घेतला ते बघू काय आहे ती, वेळ आल्यानंतर तो पण दिसेल. हा,
काय सांगा, कुठून आलात तुम्ही, काय कोणतं गाव आहे तुमचं,
मी मांजरसुंबा खंडाळा या गावातून आलेलो आहे.
काय परिस्थिती तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये मस्त परिस्थिती, जशी पाहिजे अशी परिस्थिती, साम दाम दंडभेद सगळं. एक बारच झालं होतं तिथं हाके साहेबाला खुर्च्या वगैरे निघून गेल्यानंतर खुर्च्या टाकल्या होत्या पोरांनी. पोराकडून चुकीच्या घोषणा देण्यात आल्यामुळे मीडियाने तेवढंच उचललं. पण आम्ही चारच मावळे जरी असलो तरी सक्का अख्खा बालाघाट माघारी फिरवायची ताकद आहे. हा, बाळाला वाघिरा जवळ आहे, ध्यानात ठेवायचं कधी बी, एकटा सोडून कधीच नाही, एकटा बास. हा,
भुजबळांना या ठिकाणी येऊ न देण्याचं बोलले काय जरा?
आव्हान आहे तर या म्हणावा, समोर पाहू. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक द्यायचं काय कारण आहे? या समोर पाहू, या म्हणावं, मग बघू कसं येऊ देत नाही ते.
मग आता सभा पार पडतीये, काय म्हणता?
छानपैकी सभा पार पडणार, आमचे सगळे बांधव एकत्रित होणार, संघटित होणार, एकच पर्व ओबीसी सर्व.
प्रथमतः आमच्या बीड जिल्ह्याचे लोकनेते स्वर्गीय मुंडे साहेबांना अभिवादन करून बीड जिल्हा पहिल्यापासूनच दुष्काळी व पाणी वगैरे नसल्यामुळे आमचा जिल्हा मागासलेला आहे आणि त्या अनुषंगाने कुठेतरी आमचा शेतकरी वर्ग आता या 5-6 वर्षामध्ये कष्ट करून कुठल्या तरी प्रवाहामध्ये येत असताना हे आरक्षणाचा मुद्दा जो गाजवला आहे विरोधकाने, गोरगरीब कष्टकऱ्यांच्या पोटावर पाय आमचा समाज कुणी खुरपून खाते, कुणी मजुरी करून खाते, ह्या लोकांना पोटावर पाय देण्यासाठी त्यांना आरक्षण जरूर मागावं, त्यांना आमचा विरोध नाही, आमच्या नेत्यांचा विरोध नाही आहे, पण आमच्या ताटातलं न घेता वेगळं त्यांनी मानावं, त्यांना आम्हाला सहमत आहे. त्याला
आरक्षणाच्या मुद्द्यावरनं बीड जिल्हाच नाही तर मराठवाड्यामध्ये जाती जातीमध्ये सलोखा राहिलेला नाही असं बऱ्याचदा काही नेत्यांचं म्हणणं आहे. याकडे तुम्ही कसं बघता?
साहेब, महाराष्ट्र फार मोठा आहे, महाराष्ट्रामध्ये आपले शेतकरी, पण मी फक्त तुमच्या माध्यमातून एवढं सांगू शकतो, फक्त बीड जिल्ह्यात का टार्गेट केला जातो का? तर बीड जिल्ह्याचा आमचा उगवता सूर्य नामदार धनंजय मुंडे साहेब आहेत, त्या नेत्याला डॅमेज करण्यासाठी, लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना डॅमेज करण्यासाठी हे फक्त षडयंत्र रचलं जाते. याच्या मागचा राजकीय उद्देश काय हे त्यांना सांगावं आम्हाला.